सोळाशे त्र्याऐंशी साल. पश्चिम किनाऱ्यावर एकच आवाज घुमत होता, मराठ्यांनी गोवा गाठला. छत्रपती संभाजी महाराज, ज्यांचं व्यक्तिमत्व जितकं तेजस्वी तितकंच निर्णायकसुद्धा होतं, त्यांनी आता लक्ष घातलं होतं ते गोव्यातील पोर्तुगीज सत्तेवर. पोर्तुगीजांवर हल्ला करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तो का आणि कशासाठी हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार, मी तेजश्री आणि प्रेरणासागर शब्दांचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत. गोव्यातील पोर्तुगीज सरदारांनी तेथील लोकांची बळजबरीने धर्मांतर करायला सुरुवात केली होती. हिंदू मंदिरं मोडली जात होती आणि जनतेवर अत्याचार वाढतच चालला होता. महाराजांच्या हे सगळं कानावर आलं आणि आता काहीतरी निर्णय घेणं गरजेचं होतं आणि तो निर्णय होता शत्रूचा थेट प्रतिकार. सोळाशे त्र्याऐंशीमध्ये संभाजी महाराजांनी आपल्या फौजेसह गोव्याच्या भूमीवर कूच केली. शिरतागणीच त्यांनी पोर्तुगीजांच्या अनेक छावण्या जाळल्या, वसाहतींवर हल्ले केले आणि बरेच मोठे भाग काबीज केले. छत्रपती संभाजी महाराजांची मोहीम इतकी आक्रमक होती की पोर्तुगीजांनी थेट युरोपमध्ये मदतीसाठी पत्र पाठवले आणि दुर्दैवाने इंग्रज, डच, मुघल आणि काही दक्षिणेतील सत्तांनी संभाजी महाराजांच्या मोहिमेला विरोध केला. मुघलांनी अचानक दक्षिणेकडे हालचाल वाढवली, त्यामुळे संभाजी महाराजांना ही मोहीम थांबवून मुघलांचा मुकाबला करायला जावं लागलं. ही मोहीम जरी अपूर्ण राहिली असली तरी गोव्यातील लोकांनी पहिल्यांदाच थेट हिंदवी स्वराज्याची ताकद अनुभवली होती. संभाजी महाराजांनी धर्म, संस्कृती आणि स्वाभिमानासाठी जगातल्या बलाढ्य पोर्तुगीजांविरुद्धही आवाज उठवला. आपल्या राजांचा हा पराक्रमी इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.